आज ना काही डोकं काम करणार, डोकं बंद पडलं माणूस तर. अर्जंट 20,000ची गरज आहे, पण मग कोणाला गंडा घाला तेच कळा. पैसे देईन कोण आता एवढ्या अर्जंट? ते तर म्हणे पैसे घेऊन ये म्हणे लवकर, 4-5 वाजेच्या आत ये म्हणे. पण आता एवढे पैसे कोण देईन मला? तो आहे गणू आहे फोन लावा, त्याला फोन लावते बघ, देईन का पाहू. तर काही चाट मारून देईन, पाहते मग लवकर. हॅलो, हा गणेश कुठे?
इकडे गावात.
काय करायला गावात?
काय नाही आहे, काय म्हणते बोला.
या ना इकडे घरी या ना, अर्जंट काम होतं जरा.
काय काम आहे हो? हा.
मला का 10,000 रुपये लागत होते.
दा.
हा.
काय काम आहे?
काही नाही, मी देते ना 10-12 दिवसात वापस.
हा ना, नक्की देशाल ना?
हा. आणि नक्की वापस देते मी. माहित नाही का मी कधी कोणाचा 1 रुपया ठेवला का?
हा.
हं?
आपण मग मला काय आता ते द्यायचं, मला काय भेटणार तुम्हाला पैसे देऊन?
काय माहित, तू घरी ये ना मग मी सांगते.
हा का?
हा.
बरं बरं, आलो मग, काय लगेच आलो 5च मिनिटात.
हा, पैसे घेऊन या.
हा, पैसे देतो तुम्हाला, पण मग आपलं पण काहीतरी काम झालं पाहिजे असं.
हा तू ये ना, तू काय एवढं टेन्शन घेऊन राहिला, पैसे दे फक्त तुझं कामच आहे.
बर बर बर, मग टेन्शन येतं घेऊ, मी लगेच आलो 2च मिनिटात.
हा चालेल चालेल.
लगेच गाडी स्टार्ट करतो लगेच.
हा ठेवू का?
हा ठेव.
ये लगेच. हा झालं, 10,000चं काम झालं.
हा लगेच आलो.
आता एवढे 10,000 काढले की एकदा, म्हणजे कसं आहे माझं अर्ध निर्ध काम होईल, मग नंतर पाहू डोकं लावू काहीतरी.
आईला बकुळ बाईने बोलवलं आता. आता काम होईना असं दिसतंय, जाऊ दे पैसे 10,000 आहे ना, ते काय परतच भेटणार नाही आपल्याला. आता आहे ना काम होईना आपलं, पैसे बी परत भेटणार, पैसे कुठे जाते मरू दे. आज आहे ना मजाच आहे आता. बकुळ बाई काय म्हणते, बोलावलं?
हा आला का?
हा.
किती अर्जंट आलं ना, पैसे आणले का?
हा हा, पैसे आहे ना.
हा का, मग द्या ना लगेच.
हा, कॅश नाही, फोन पे मारे तुम्ही.
हा किती, 10 आहे का?
तेच म्हणलं. हा नाही, माग भरपूर आहे, पण तुम्हाला किती लागायचं दास ना?
मला 10च लागत आहे.
बर बर, चालन चालन, देतो मग.
हा मग द्या ना फोन पे मारून.
हा मारितो, पण मग आपलं पण ना काही काम असं.
आता आपल्यामुळे तर मग ते पैसे लागल ना.
हा चालेल, काम आहे ना आपलं.
हा हा मग होईल ना.
कधी येऊ मग मी?
रात्री या 10 वाजता.
रात्री 10ला?
हा म्हणजे रात्री कसं कोण नाही राहणार ना, शेजारी पाजारी आमचे जरा बेकार आहे त्याच्यामुळं.
बर बर चालेल. हा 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 ना, चालेल चालेल चालेल.
हा
नवरा नाही ना घरी?
नाही नाही, नवरा घर नाही म्हणून तर बोल राहिले ना मान.
बर बर चालेल, 10ला आलो मग, नक्की आलो.
हा ते काय
हा मग काम झालं पाहिजे आपला.
मग काम होणारच ना.
हा पैसे तू महिन्यानं म्हणली तर तू 1.5 महिने 2 महिन्यानं दे, पण मग काम होणं महत्वाचं आहे.
हा हा बरोबर आहे.
हा नक्की होय ना?
मग त्याच्यामुळेच तर म्हणले मी रात्री 10ला, नाही तर मी काय बोलू मग.
चालेल चालेल. हा काम झालं पाहिजे बरं पण.
हा चला द्या तेवढं फोन पे करून.
हा चालेल, लगेच मारते. हा.
आले पाहिजे तुझ्या नंबर फोन पेला.
हा, आले.
आले ना?
10 टाकले ना?
हा, 10 आले का?
बरं. हा, thank you. हा, धन्यवाद. बरं झालं मग काम झालं.
नाही, धन्यवादचं काही नाही. तू 2 महिन्यांनी दे, नाही तर 3 महिने नाही आले लवकर तर.
हा. हा.
तू म्हणत होतो आता हिला कधी काय अडचण येऊ, काय मदत करावं, पण आता तो स्वतःहून फोन आलाय म्हणून मी लय खुश झालोय.
हा. आणि मला एक काम गुतलं होतं, पण बरं झालं आता 10 का होईना.
हा, चालेल चालेल. मग मी होतच आता, पण आता करशीलच तू संध्याकाळचं, काही टेन्शन नाही.
हा ना. हा.
चालन चालन, नक्की करा.
हा, मी फोन करते ना.
तो नवरा नाही ना घरी पण?
हा, रात्री 10.
नाही नाही तर मार खायची बारी आहे ना.
नाही नाही, मानावर नाही, मानावर जाईल विदेशात.
चालन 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 मग.
हा. हा, मी फोन कर ना.
पण जाऊ का मग?
हा.
नक्की कर बरं का.
आणि नक्की लग रात्री 10 वाजता ध्यानात ठेवा.
हा, धोका नको देऊ.
नाही नाही, धोका कशाला.
नाही, हा मग तेच ना, नक्की काम झालं पाहिजे.
हा, चालेल.
जातो मी.
हा हा, या.
हा.
या रात्री 10 वाजता.
हा, चालेल. आता बघ बाईनं बोलवलं आता डॉक्टर. आता आहे ना पैसे गेला पण आदत झाला.
चला, आता हा गेला. ह्याचं लई चाललं रात्री 10 वाजता, 10 वाजता. तर भेट मला फक्त 10 वाजता. आता 10चं झालं मा काम, अजून जरा झालं मा काम, पण अजून 10ची गरज आहे, 10ची गरज आहे.
12 वाजे मनोज ना का?
आता कोणाला फोन करा, कोणाला ते डोकं लावावं लागेल. आता मन्याला फोन करते. गणेश झालं काम, आता मन्याला देईल का? पण देईल. हॅलो हॅलो, कुठे?
बोला बकुळाबाई. हाय नाही का रानात आलं?
हा का?
काय लय दिवसा ना गरीबाला फोन काय?
गरीबाला ना.
हा?
हा, आठवण आली मग केला फोन.
आठवण अशी नाही येणार, काहीतरी काम काढलं असेल बकुळाबाई तुम्ही.
हा, तुम्ही चांगलंच ओळखलं बा मला.
मग आता पहा, तुम्हाला काही ओळखायचं बाकी आहे का आम्ही?
बरं, मग या ना घरी.
त्या घरी?
हा, आज आहे ना घरी कोणीच नाही.
घरी कोण नाही?
हा.
तुम्हाला काय म्हणायचंय नेमकं बकुळाबाई?
अहो, म्हणजे मा थोडं पैशाचं काम आहे.
का तुम्हाला पैसे लागत आहे असं म्हणायचंय का तुम्हाला?
हा, मला ना 10,000चं अर्जंट काम आहे आणि तुम्ही द्याशाल मला असं वाटतं.
10,000?
हा.
10,000 देतो बकुळाबाई, पण मग थोडं लक्ष द्यावं लागेल आमच्याकडे.
अहो, माझं सारं लक्ष तुमच्याकडे आहे, तुमच्याशिवाय आहे कोण?
बाबा का?
हा.
अरे आलो मग आलो 15-20 मिनिटातच आलो लगेच.
मग येऊ राहिले ना घरी?
त्याला काय लागत?
हा हा, लगेच या मग बरं का.
घरीच आहे ना?
हा, मी घरीच आहे, तुमचीच वाट पाहू राहिले.
बरं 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 आलो, चला 15 मिनिटातच आलो घरात.
हा, बरं बरं, ठेवू का?
हा.
म्हणे हा म्हणलं आता पैशाला, म्हणलं आता पैशाला आता काही टेन्शन नाही. म्हणजे हे 10 आणि ते 10, 20,000 जमले, काही टेन्शन नाही आता. आता यायची वाट पाहू राहिली मी, आला पाहिजे फक्त पटकन.
आईला बोलावलंय बकुळाबाईना, काय समजा गोंधळ. दारात बसले.
अहो, आले का? तुमचं
लय दिवसानं आठवण काढली आमच्या गरीबाची.
हा, नाही नाही, रोजच येत तशी आठवण,
काची रोज येते हो, तुमची काय माया नाही राहिली आमच्या का आता काय.
पण आता जरा काम. हा, काय सांगा, तुमच्याशिवाय कोण आहे मला दुसरं?
हा ते म्हणा बाबा, मग काय फोन तुम्ही तर डायरेक्ट मुद्द्याचाच
हा, पैसे आणले का? हो काय म्हणे भाऊजी, तुमची आठवण येणार असं होईल का?
नाही, आठवण आली म्हणून फोन केला, आम्हाला मान्य आहे तुमचं.
मग मला रोजच येते.
पण मग लय आता काय, लय दिवसानं फोन आला बा.
अहो म्हणे भाऊजी, तुमची लय आठवण येते, काय सांगा.
आमची आठवण येते तुम्हाला असं?
हा.
आम्हाला तुमची दररोज आठवण येते.
हा का?
पण मग तुम्ही आमच्या काय लक्ष देते नाही, पण तुम्हाला आज आमची आठवण कशी आली? आता आम्हाला थोडं आता पेचात पडल्यावानी वाटायला लागले जरा.
काय करता, आडला हरी गाढवाची पायदरी. ते ना मला थोडं काम होतं.
हा.
हा, थोडं पैशाचं काम होतं.
पैशाचं? हा.
10,000 लागत होते.
10,000 लाख तुम्हाला?
अर्जंट होत.
तुम्ही डायरेक्ट आता पैसेच घेऊन राहिले का माझ्याकडून?
हा, म्हणजे काय तुमची काय इच्छा असेल होईल ना.
नाही, पण मग आता पैसे घ्या, पण मग आता पैसे पैसे झाले पाहिजे आम्हाला, थोडेफार पैसे भेटले पाहिजे.
मग चहा पाणी देऊ का?
आम्हाला पैसे भेटले पाहिजे तुमच्याकडून थोडंफार.
व्याज घ्यायचं का आता माझ्याकडून?
व्याज नाही हो.
मग?
तुमच्या लक्षात नाही येत का मी काय म्हणतो तुम्हाला?
हा, आता मला काय म्हणतो माझ्याकडून व्याज घेणार आहे? अहो म्हणे भाऊजी, तुमचा मोबाईलला भेटून जाईल तुम्हाला.
हा, पण मग तेच ना, आता काय पैसे दिले म्हणजे थोडेफार भेटी गाठी झाल्या पाहिजे ना.
अहो भेटी गाठीच काय, सगळंच होईल.
हा.
तुम्ही फक्त काय करा, रात्री 10 वाजता या.
रात्री झाला?
हा, म्हणजे कसं आहे, नाही नाही, आज ते घर नाही ना, ते गेले दुबईला.
आमचा भाऊ राहतो ना घरी मग. कुठे गेले? काय बोलत?
अहो ते काल रात्रीच गेले.
अहो परवा दिवशी माझ्या सगळं चहा प्यायला हॉटेल मध्ये तू.
हा, मग ते काल रात्री गेले ना, मग म्हणून तर अर्जंट पैशाची गरज आहे.
मग तो कामाला गेला, तुम्हाला पैशाची अडचण आली.
त्यांना पाठायचे.
माझ्या भावाला पाठवायचे का?
हा, मी इथंच आहे.
बस आता तुम्ही पाठवले काय, मी पाठवले काय, काय अडचण नाही, देतो मी पैसे तुम्हाला.
हा हा, नाही फोन पे का?
पण नाही नाही, देतो ना, कॅश देतो ना, काय अडचण नाही तुम्हाला. पण मग थोडं लक्ष राहू द्या बा.
हा, मग काय नाही. अहो माझ्या सारं लक्ष तुमच्यावरच आहे भाऊजी.
हा.
हा,
बरं, मग देतो तुम्हाला पैसे देतो
सोबतच आहे ना का?
या हो, पैसे काय घेऊन बसले तुम्ही?
अरे वा, लय अर्जंट काम केलं बरं का तुम्ही. बरं झालं बाई, माझ्या तर देवानंच गरण ऐकलं असं झालं.
धरा मग तुमचे 10,000 राव तुम्हाला.
अहो लय आता काय सांगा तुम्हाला एवढे बरं.
मग कधी येऊ आता आम्ही?
रात्री 10 वाजता.
10ला?
हा, बिंदास या, काय टेन्शन नका घेऊ.
बरं, मग होईन ना पण सगळं?
म्हणजे?
हा, म्हणजे आले होईन ना बुवा असं.
अहो तुम्ही 10 वाजता ते या भाऊजी.
नाही झालं पाहिजे बुवा असं.
हा, होईल होईल सगळं होईल.
होईन ना?
हा हा, या या आता नंतरच.
बरं, येऊ का मग? चहा पाणी नाश्ता बिष्टा संध्याकाळीच का?
हा हा, 10 वाजता निवांत.
बरं चल ये. हा, फोन चालू राहू दे, मग फोन करतो तुम्हाला.
हा चालेल चालेल, फोन चालूच आहे मग.
हा चालेल. आईला आज तर भारी डाव टाकला बकळा बाईला. नाही कधी म्हणत नाही, आज काय भानगड आली कुणी कोण काय कळना. चल, हा दिली तिला, आपलं काम होतंय.
बरं झालं आता पैसे बी भेटले मला. गणेकून 10 मनेकून 10 झालं मग 20,000च का. आता मी पहिले बॅग भरते आणि यांना ना पाव वाट माहिती रात्री 10 वाजता. पैशाचीच वाट पाहत होते, मग पैसे भेटले ना, आता काय थांबू तुझ्या. या म्हणा आता कुलपी लोक लावायला. घ्या तुमचे पैसे. चांगली लागली का? जाते आता निघून.
बकुळ करतो, लवकरच जातो भेटायला. 10 वाजता बोलले पण 6ला जातो. स्विच ऑफ, स्विच ऑफ सांगा फोन. परत करून पाहतो. फोन तर स्विच ऑफ सांगू राहिलाय आता. आईला गेली काय कुठं निघून? काही फोन तर बंद सांगू राहिलाय. जाऊनच आलो तिच्याकडे मी ना. तर मोकळं बाईक आहे ना, जाऊनच आलो डायरेक्ट. आईला येतं कुलूप लागले. आईला गेली कुठं ती? दोन्ही दाराला कुलूप लागले. आईला फसवलं का ना आपल्याला असं वाटतंय. आले कुठं
झालाय टाइम बघ आता, बकुळाबाईक जावं लागत. या गण्या काय करू राहिला बकुळाबाईच्या घरी? आईला जाऊ का नको भाऊ? आणि यानं जर पाहिलं तर दिल साऱ्या गावात तमाशा करून मावाला. पण कुलप वडू राहिला दाराचे, काय भानगडी? जाऊनच पळत होता. अरे काय रे?
म्हणा काय रे?
काय करू राहिला इकडं तू?
काय नाही, आलो होतो काम होत थोडं.
कोणाकडं?
बकुळबाईने बोलवत मला.
मग कधी आता?
मला बोलवलं होतं पण आता आलो होतो, कुलूप लावेल आणि ती गेली कुठं? तू काय आलता?
मी आलो होतो बा, काम होतं.
तू कधी येत नाही इकडे, तू कस काय चमकलाय?
मी आलो होतो जरा काम होतं बकुळाबाई का.
तिच्या आईला काय काम होतं रे?
होतं काम होतं. तू काय आला ते सांग मला पहिले.
मला काम होत थोडं म्हणून आलतो, पण तू सांग ना, तू का आला? तू कधी इकडे येत नाही.
तो पैसे अडके नाही दिले बाईला?
पैसे?
हा? मला डाऊट येऊ राहिला, तू जरा घाबरले आणि करू राहिला. पैसे पैसे दिले काय बाईला?
अरे तुला कस काय माहिती? तुला सांगितलं का तिनं काही?
पण दिले का तो पैसे?
हा ना बाबा. अरे मग 10,000 रुपये मग आले फोन पे वर.
किती पैसे दिले? अरे काय बावळा आहे तू, मला तिनं मायकून 10,000 घेतले तिनं.
हा, अरे काय बोलतो?
पैसे घेऊन गेली टोकून आपल्याला.
तुला किती टाइम दिलता?
10चा टाइम दिला होता मला तिनं.
अरे देवा, मला 10चा टाइम दिलता, मग दोघाला लावला तू ना.
हा, पैसे घेतले आणि गेली फरार झाली बाई.
त्याला कुलूप लावून टाक, फाटा झाली बरोबर. मला म्हण.
तुला लय हाऊस पैसे वाटायची बायला.
अरे याचा ना काय आता ते याच भेटत आहे का?
कोण दिले होते पैसे? नाही भेटल बरोबर मला, येईल ते आल्यावर घेईल मी पैसे.
हा का पैसे भेट?
तुला असेच दिले होते वाटतं.
अरे असे नाही उसने म्हणून दिल ते, याच नव्हतं घ्यायचं मला.
तुला तुला लालची सवय रे, मला माहिती. तो असे ना 50,000 डोबला.
नाही नाही.
तुला लय फसायची सवय रे. आता तू माहिती का तुला, मी फसलोय.
हा हा हा.
आता गपचित बस, तू कोणला गावात काही म्हणू नको.
अरे तू म्हण नको कोणाला गावात.
आपण दोघं गावातले वागते माणसं आहे.
हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
जाऊ दे, 10,000 रुपये गेले, कपाळाचं कातर नाही गेलं, पण बाईच्या नादी लागायचं नाही एवढं ध्यानात ठेवू.
हा नाही, हा बरोबर आहे. तू तू नको.
लालच लालच बुरी बुरी चीज आहे, ध्यानात ठेवू चांगला.
हा लालच बुरी वाला आहे, ठीक आहे.
हा.
आणि तू कोणच्या नादी लागू नका बाबा आता.
अरे मग मी पहिल्यांदा जग मारली बाबा, काय सांग.
हा मिळाली दुसरी दुसरी वेळ, पण झालं तर झालं.
चल आता गपचीत चाल घरी चल.
चाल जाऊ निघून.
बरोबर चुना लावला तिनं बी आपल्याला.
तू गपचूप बस आता, चल.
म्हण नको बा कोणला, चौघाल्याचे काम होतं घरी.
अरे बाबा मी म्हणतच नाही, तू नको म्हणू.
मी कोणाला सांगणार नाही.
हा जाऊ जा जा.